सर नमस्कार.
नमस्कार.
Maharaj Abhijan नावाने मी एक यूट्यूब चॅनल चालू केला आहे. महा म्हणजे महाराष्ट्र, राज म्हणजे राजस्थान, आणि त्यामधील जे अभिजन आहेत महाराष्ट्र आणि राज राजस्थानमधले, त्या अभिजनांचा शोध घेऊन त्यांचं जे ज्ञान आहे ते सर्वदूर पसरवणं, लोकांमध्ये त्याचा प्रसार करणं, यासाठी मी या यूट्यूब चॅनलचा वापर करत आहे. तर आज आपल्याला जे पाहुणे म्हणून लाभलेले आहेत ते म्हणजे वारकरी संप्रदायातलं एक मोठं नाव म्हणजे साखरे महाराज, आणि साखरे महाराजांच्या वंशपरंपरेतले आज यशोधन साखरे हे आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी लाभलेले आहेत. तर आपला आजचा विषय जो आहे तो गुरु शिष्य परंपरा आणि त्या अनुषंगाने येणारे जे काही विषय आहेत त्याविषयी ते आपल्याला आज मार्गदर्शन करणार आहेत. तर सर, आपलं खूप खूप स्वागत या चॅनलमध्ये. तर मला विचारायचं आहे की नेमकी गुरु शिष्य परंपरा आणि त्यातलं वारकरी संप्रदायामध्ये जे आहे त्याचं स्थान आहे त्याविषयी आपण लोकांना सांगावं.
गुरुशिष्य परंपरा ही औपनिषदिक स्वरूपाची आहे. म्हणजे वेद, उपनिषद या सगळ्यांनी गुरुपरंपरेचा विचार सांगितला आहे. गुरुशिष्याचा संबंध कसा असावा, तर उपनिषदामध्ये गुरु जेव्हा शिष्याला संबोधतात तेव्हा गुरु शिष्याकरता जे संबोधन वापरतात ते सौम्य असं शब्द वापरतात. सौम्य नावाचं संबोधन, सौम्य नाही बरं का, सौम्य, स सौम्य.
सौम्य, हां, बरं बरं.
तर सौम्य म्हणजे काय? प्रियदर्शन. म्हणजे गुरु शिष्याला संबोधताना तू प्रियदर्शन आहे, म्हणजे ज्याला बघून गुरूंना आनंद होतो आणि शिष्याला सुद्धा गुरूंना बघून आनंद झाला पाहिजे, असा एकमेकांशी सौहार्दपूर्ण संबंध गुरु शिष्यांमधला असला पाहिजे असं उपनिषदांपासून सांगितलेलं आहे. वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा ही जी गुरुपरा गुरुपरंपरा ही अनादी अशा स्वरूपाची. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वोळला गहिनीपती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सारच उजविले, अशी ही वारकरी संप्रदायाची गुरुपरंपरा आहे. तर आदिनाथ म्हणजे भगवान शंकरांपासून ही मौली ज्ञानोबारायांची गुरुपरंपरा सुरू झालेली आहे आणि ही पुढे होत होत आपल्या अनेक पुढे त्याला शाखा विस्तार बराच होत गेला. म्हणजे वारकरी संप्रदायांमध्ये या गुरुपरंपरेचा बराच पुढे मोठा शाखा विस्तार होत गेला. मौली ज्ञानोबारायांची गुरुपरंपरा, जगद्गुरु तुकोबारायांची, शांतिब्रह्म एकनाथ महाराजांची, अशा बऱ्याच गुरुपरंपरा आपल्या वारकरी संप्रदायात आहेत. त्यापैकी प्रामुख्याने माऊलींची एक गुरुपरंपरा आहे, जगद्गुरु तुकोबारायांची एक गुरुपरंपरा आहे आणि शांतिब्रह्म एकनाथ महाराजांची गुरुपरंपरा आहे. बाकी आहेत, पण प्रामुख्याने या तीन गुरुपरंपरांचा विस्तार म्हणजे हा वारकरी संप्रदाय आहे. आणि ही वारकरी संप्रदायामध्ये ही परंपरा अतूट अशा रीतीने ही ज्ञान परंपरा आहे. वंश परंपरा एक असते आणि ज्ञान परंपरा असते. तर गुरु संप्रदाय म्हणजे काय? ही ज्ञान परंपरा. आणि या ज्ञान परंपरेची सुरुवात भगवान शंकरांपासून झाली आहे. आणि भगवान शंकरांपासून, ज्ञानेश्वर माऊलींपासून माझ्या सद्गुरूंपर सद्गुरूंपर्यंत ही परंपरा, ज्ञान परंपरा ही अशी अखंडित वाहत आलेली आहे.
तर आपण आत्ता प्रातिनिधिक स्वरूपामध्ये तर विस्तार जो आहे वारकरी संप्रदायाचा तो फार मोठा आहे. तर माऊलींनी जी गुरुपरंपरा सांगितली आहे त्याविषयी थोडंसं आपण चर्चा करूयात. तर मग मला मी अशी विनंती करतो की ज्ञानेश्वर माऊलींनी जी गुरुपरंपरा सांगितली आहे त्याविषयी थोडंसं आपण चर्चा करूया.
गुरुपरंपरा आपल्याला ही सांगितली की भगवान शिवांपासून निवृत्तीनाथांपर्यंत आणि निवृत्तीनाथांनी माऊली ज्ञानोबारायांना उपदेश केला. आणि गंमत अशी आहे की माऊली ज्ञानोबारायांचे गुरु हे श्रीमन निवृत्तीनाथ आहेत आणि हे त्यांचे भाऊ आहेत.
हम्म, हम्म,
आणि गंमत अशी आहे की नातेसंबंधांमध्ये गुरु भक गुरु बुद्धी होणे अत्यंत अवघड आहे. म्हणजे वडील गुरु, मुलगा वडिलांना गुरु मानत नाही, वडील मुलाला गुरु मानत नाही, पत्नी पतीला गुरु मानत नाही. पण नात्यामध्ये काय होतं की त्याचा स्वभाव दिसतो, त्याचा प्रभावही दिसतो आणि स्वभावही दिसतो. पण माऊली ज्ञानोबारायांचं हे वैभव आहे की श्रीमन निवृत्तीनाथ हे माऊली ज्ञानोबारायांचे बंधूही आहेत आणि सद्गुरूही आहेत. आणि माऊली ज्ञानोबारायांनी श्रीमन निवृत्तीनाथांकडे सद्गुरू म्हणूनच सर्वत्र ठीक सर्वत्र बघितलेलं आहे. ज्ञानेश्वरीमध्ये बघा किंवा माऊली ज्ञानोबारायांच्या गाथेमध्ये बघा, अमृतानुभवामध्ये बघा, सर्व ग्रंथांमध्ये माऊली ज्ञानोबारायांची गुरुभक्ती ही ओसंडून वाहते. गुरुसेवा कशी करावी याच्याविषयी माऊली ज्ञानोबाराय म्हणजे कसं माहिती का की माऊली ज्ञानोबाराय त्यांच्या सद्गुरूंची स्तुतीही करतात, पण स्तुती करताना नुसती स्तुती नाही करत, ते स्वतः सद्गुरू भक्तीचं अनुष्ठान करतात आणि सद्गुरू भक्तीचं अनुष्ठान करून त्या सद्गुरू भक्तीचं महत्त्व सांगतात. आपण आता बोलतोय गुरुभक्ती गुरुभक्ती, पण माझ्या मनामध्ये काय गुरुभक्ती आहे मलाच माहिती आहे. म्हणजे मनामध्ये गुरुभक्ती नसताना फक्त लोका सांगे ब्रह्मज्ञान, लोकांकरता गुरुभक्ती सांगणं हे एवढं महत्त्वाचं नाही आहे. स्वतः त्या गुरुभक्तीचं आपण अनुष्ठान केलं पाहिजे आणि अनुष्ठान करून मग गुरुभक्तीच्या संबंधाने बोललं पाहिजे. तसं माझा अधिकार नाही गुरुभक्तीबाबत बोलण्याचा, कारण की माझ्याकडनं ज्या प्रमाणामध्ये झाली गुरुभक्ती, गुरुसेवा झाली, पण ज्या प्रमाणामध्ये होणं अपेक्षित आहे, ज्या पद्धतीने होणं अपेक्षित आहे, ती झाली असेल नाही असेल मला माहिती नाही, पण जेवढ्या तीव्रतेने व्हायला पाहिजे तेवढी झाली नाही मला निश्चित माहिती आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणून गुरुभक्तीविषयी भाषण नाही, गुरुभक्तीचं अनुष्ठान हे महत्त्वाचं आहे. माऊली ज्ञानोबारायांनी भगवद्गीतेमध्ये आचार्य उपासनम हे जे पद आलं आहे, त्या आचार्य उपासनम या पदावर लिहिताना सांगताना माऊली ज्ञानोबारायांनी बराच विस्तार केलेला आहे की जिवंतपणीही माझ्याकडनं सद्गुरूंची सेवा घडावी आणि माझ्या मृत्यू पश्चातही माझ्याकडनं गुरूंची सेवा घडावी. माऊली ज्ञानोबाराय सांगतात की म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अशी एक पद्धती आहे, म्हणजे एक प्रातिनिधिक स्वरूपाने माऊली ज्ञानोबाराय सांगतात की आपण आपल्या सद्गुरूंकडे अभ्यास करावा आणि ब्रह्मचर्य आश्रम स्वीकारून तो अभ्यास करावा आणि एक विशिष्ट वय झाल्यानंतर कुमार वयाचा परिपूर्णतेकडे आपण वाटचाल करायला लागल्यानंतर आपण आपल्या स्वगृही जावं आणि स्वगृही जाऊन गृहस्थाश्रमाचा स्वीकार करून प्रजातंतूचा व्यवच्छेद न होता धर्माचरण करावं, गुरूंनी आपल्याला जे शिकवलेले त्याचं अनुष्ठान करावं. आपण गुरूंकडे जे शिकतो ब्रह्मचर्य आश्रमामध्ये, ते ब्रह्मचर्याश्रमामध्ये शिकलेलं तत्त्वज्ञान, शिकलेल्या गोष्टी, त्याचं अनुष्ठान करण्याची प्रयोगशाळा म्हणजे गृहस्थाश्रम आहे. तिथे आपण थिअरी शिकलो, पण आता प्रॅक्टिकल कुठे करायचं तर गृहस्थाश्रमामध्ये करायचं.
बरोबर.
म्हणून आपल्या घरी जावं असं जेव्हा सद्गुरू आपल्याला आज्ञा देतात तेव्हा एक शिष्य असा आहे की तो आपल्या स्वगृही आलेला आहे आणि स्वगृही आला तरी त्याच्या मनातनं गुरुग्रह गेलेला नाही आहे. त्याचं मन सतत गुरुग्रहाकडेच पळत आहे, पण तो गुरुग्रही जाऊ शकत नाही. का? त्याचं कारण गुरूंच्या आज्ञेनं तो स्वगृही आलेला आहे. मग त्याला असं वाटतं की मला माझे गुरु कधी बोलवतील. तो माऊली ज्ञानोबाराय फार सुंदर वर्णन करतात, कै हे बिरडे फिटेल, कै तो स्वामी भेटेल, युगाहुनी वडील निमिषमानी. बिरड म्हणजे गाठ. मी माझ्या घरी गाठीने म्हणजे वासरू किंवा गाय जशी बांधली जाते तसं मी माझ्या घरी बांधला गेलोय. का बांधला गेलोय? माझ्या गुरूंच्या आज्ञारूपी गाठीने मी बांधला गेलोय. आणि ती गाठ सोडायचा अधिकार कोणाचा? फक्त माझ्या गुरूंचा आहे. गुरूंनी मला बोलवावं, मी त्यांच्या घरी जावं, असं त्याच्या मनामध्ये सतत चालू आहे. आणि माऊली ज्ञानोबाराय सांगतात, युगाहुनी वडील निमिषमानी. एक क्षण सुद्धा त्याला युगापेक्षा मोठा वाटतो. तर काळ गण काळ गणना ही सापेक्ष आहे. अनुकूल काल कितीही मोठा असला तरी तो छोटा वाटतो आणि प्रतिकूल काल छोटा असला तरी तो मोठा वाटतो. म्हणजे त्या गुरूंच्या विरहामधला एक क्षण मला युगासारखा वाटतो, अशी माऊली ज्ञानोबारायांची भावना आहे. मी त्या ठिकाणी गुरूंची सेवा कशी करीन, त्यांची शेज घालीन, झाडेन त्यांच्याकडे वगैरे वगैरे. माऊली ज्ञानोबारायांनी स्वतः अनुष्ठान करून माऊली ज्ञानोबाराय सांगतात. शेवटी माऊली ज्ञानोबाराय सांगतात की मी मेल्यानंतर, म्हणजे ही प्रातिनिधिक भूमिका आहे बरं का, माऊली म्हणतायत असं नाही, ही काय प्रातिनिधिक भूमिका म्हणजे गुरुभक्ती किती पराकोटीची आहे. मी जेव्हा माझा देह निर्वाण होईल, म्हणजे माऊली ज्ञानोबारायांची तर संजीवन समाधी आहे, पण एक प्रातिनिधिक स्वरूपाने गुरुभक्ती किती पराकोटीची असावी.
म्हणजे निर्वाण होईल ना.
तर मी मेल्यानंतर माझ्या शरीराची माती अशा ठिकाणी जा टाकावी की जेथे श्रीचरण उभे ठाकती, माझ्या सद्गुरूंचे श्रीचरण ज्या ठिकाणी उभं राहतील तिथे माझी पसरावी. म्हणजे गंगेमध्ये, यमुनेमध्ये, हिमालयामध्ये नाही, माझ्या शरीराची मा मेळविनीत एक क्षिती, कोणत्या क्षिती? जेथे श्रीचरण उभे ठाती श्रीगुरूंचे. माझ्या शरीराची माती कुठे मिसळावी? ज्या ठिकाणी माझ्या श्रीगुरूंचे श्रीचरण उभे ठाकतील त्या ठिकाणी माझ्या शरीराची माती तुम्ही टाका. म्हणजे मेल्यानंतर सुद्धा, माझ्या देहपातानंतर सुद्धा माझ्याकडनं सद्गुरू भक्ती घडावी अशी प्रार्थना माऊली ज्ञानोबाराय करतात. म्हणजे इतकी पराकोटीची ती सद्गुरू भक्ती आहे. आणि त्या सद्गुरू भक्तीचं अनुष्ठान करून मग पुढे माऊली ज्ञानोबारायांनी आपल्या सद्गुरूंचं वर्णन ज्ञानेश्वरीमध्ये अनेक ठिकाणी मंगलाचरण केलेली आहेत. आणि त्या मंगलाचरणामध्ये माऊली ज्ञानोबारायांनी आपल्या सद्गुरूंचं फार सुंदर वर्णन केलं आहे. माऊली सांगतात, मावळवीत विश्वाभासू नवल उदयला चंडांशू अद्वयाब्जिनी विकासू बंधू. आता माझे सद्गुरू हे नवलसूर्य आहेत आणि माझे नवलसूर्य असलेले सद्गुरू माझ्या ठिकाणी असलेल्या अज्ञानरूपी अंधकाराचा नाश करून मला बोधापर्यंत घेऊन जाणार आहेत, असं माऊली ज्ञानोबारायांनी सद्गुरूंचं वर्णन केलंय. म्हणजे माऊली ज्ञानोबाराय त्या सद्गुरू भक्तीचं स्वतः अनुष्ठानही करतात, आणि अनुष्ठान करून आपल्या सद्गुरूंचं स्तवनही करतात, स्तुतीही करतात. आणि माऊली ज्ञानोबाराय सांगतात, ही ज ही जी भावार्थ दीपिका आहे, ही भावार्थ दीपिका म्हणजे माझं काहीच नाही आहे. किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तन सिद्धी नेले, येरते उरले पायी कपण. ज्ञानेश्वरी म्हणजे हे धर्मकीर्तन आहे आणि हे धर्मकीर्तन कोणाचं आहे? तुमचं आहे. आणि तुमचं धर्मकीर्तन माझ्या मुखारविंदातनं ते अभिव्यक्त झालंय. फक्त मी पाईक आहे, मी फक्त अभिव्यक्तीचं एक साधन पण आहे हे तुमचं. म्हणजे माऊली ज्ञानोबारायांनी या भावार्थ दीपिकेच्या प्रकटीकरणाचं श्रेय सद्गुरूंना दिलेलं आहे. श्रेयदान ज्याला म्हणतात. आता श्रेयदान करायला कोणीच तयार नसतं, उलट श्रेयाची चढाओढ माझ्याकडे माझ्याकडे ओढायचं असतं.
पटकन पटकन हवंय. हां हां.
पण माऊली ज्ञानोबाराय या भावार्थ दीपिकेचं श्रेय स्वतःकडे घेत नाहीत, आपल्या सद्गुरूंकडे देतात. आणि ही जी सद्गुरू भक्तीची उत्कटता, परमोच्चता ही माऊली ज्ञानोबारायांच्या वाङ्मयामध्ये दिसतेच, पण त्या स्वतः ते अनुष्ठान त्या सद्गुरू भक्तीचं करतात. असा वारकरी संप्रदायातली जी सद्गुरू भक्ती ही फक्त बोलण्यापुरती नाही आहे, त्याचं अनुष्ठान आपल्याकडनं घडलं पाहिजे, याकरता ही सद्गुरू भक्ती आपल्या वारकरी संप्रदायामध्ये सांगितलेली आहे.
तर आता माझा पुढचा प्रश्न असा आहे की अनेकदा असं होतं की आपले गुरु जे आहेत ते बरेचसे जण हे प्रातिनिधिक म्हणजे गुरुतत्व ज्याला म्हणतात की ते गुरु हे आत्ता हयात नाही आहेत, पण त्या तत्वाला ते गुरु मानतात. तर मग त्या संदर्भामध्ये आपण कसं सांगाल की आता काही जणांना ते गुरूंचा प्रत्यक्ष सहवास लाभतो, पण काही जणांना त्यांचं तत्त्वज्ञान, त्यांचं साहित्य किंवा त्यांचं मूर्तिरूपामध्ये दर्शन होत राहतं आणि त्यामधून त्या त्यांची गुरुभक्ती जी आहे ती चालू राहते. तर त्याविषयी नेमकं
एकदम एक एकदम बरोबर आहे आपला प्रश्न. आता एकलव्याची गुरुभक्ती आहे, पण ती कुठेतरी कुठेतरी एखादं एका अंशाने थोडीशी कमी वाटते. म्हणजे साक्षात काहीतरी आपली पूर्व पुण्याई पाहिजे.
म्हणजे प्रत्यक्ष गुरु हा आपल्याला लाभला पाहिजे असं.
हां, खरी गोष्ट अशी आहे की आपली काही पुण्याई कमी असेल तर आपण पुस्तक, तत्व वगैरे हे सगळं ठीक आहे. म्हणजे समथिंग is better than अजिबात नथिंग या दृष्टीने त्यांच्या तत्वाची उपासना करणं वगैरे वगैरे हे ठीक आहे.
हम्म, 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 हम्म,
म्हणजे ते गौण आहे असं मला म्हणायचं नाही, ठीक आहे. पण साक्षात गुरूंचं म्हणजे जिवंत सद्गुरू प्राप्त होणं हे अत्यंत आपल्या आयुष्यामध्ये अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आणि गुरुभक्त गुरुची भेट कधी होते तर पुण्य फळले बहुता दिवसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा संत चरण पावलो. सद्गुरूंची भेट होण्याकरता काहीतरी आपली पूर्व पुण्याई असावी लागते. जर आपल्याला प्रत्यक्ष सद्गुरूंची भेट झाली नाही तर कुठेतरी कुठेतरी आपली पुण्याई कमी पडली असं आपण निश्चित समजलं पाहिजे. म्हणून सद्गुरूंची साक्षात भेट होणं, त्याचं कारण सांगतो. कसं आहे की काही अपवादात्मक गोष्टी आहेत की त्या अपवादात्मक गोष्टीमध्ये सद्गुरूंची भेट न होताही किंवा वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा काही गोष्टी अशा आहेत, काही दृष्टांत असे आहेत, काही चरित्र असे आहेत की निळोबाराय नावाचे एक जगद्गुरु तुकोबारायांचे शिष्य आहेत, सशिष्य. तर निळोबाराय जे आहेत हे जगद्गुरु तुकोबाराय जेव्हा वैकुंठ गमनाला गेले, वैकुंठाचं त्यांचं सदेह वैकुंठ गमन झालं, तर सदेह वैकुंठ गमन झाल्यानंतर निळोबारायांनी प्रार्थना केली की जगद्गुरु तुकोबाराय तुम्ही मला दर्शन द्या.
तुम्हाचं मला प्रत्यक्ष दर्शन घ्यायचं म्हणून ते धावा करायला लागले. आणि धावा करायला लागल्यानंतर साक्षात पंढरीश विठ्ठलेश परमात्मा तिथे आले त्यांना दर्शन द्यायला. निळोबाराय म्हणतात, बोलवल्या वाचून आलास का, मी तुला बोलवले का? मी फक्त तुकोबारायांचा धावा केला, त्यांचंच मला दर्शन झालं पाहिजे. म्हणजे जर आपली भक्ती जर उत्कट स्वरूपाची असेल तर सद्गुरू आपल्याला भेट देतातच, प्रत्यक्ष रूपाने भेट देतात. नाही तर संत असं सांगतात, माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव आपणची देव होय गुरु. आपल्याला जर अधिकार असेल तर आपल्या अधिकाराकरता देव हा गुरुरूपाने अवतीर्ण होतो. म्हणजे गुरुतत्व ठीक आहे, तत्व ठीक आहे, मान्य आहे, हे चूक आहे असं मी म्हणणार नाही, पण साक्षात सद्गुरूंची भेट होणे, ये हृदयीचे ते हृदयी घातले, या हृदयातनं त्या हृदयामध्ये बोध संक्रमित होण्याकरता त्या ठिकाणी साक्षात सद्गुरूंची भेट ही अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणून तर सांगतात काना वचनाचे भेटी, त्यांचं मुख आणि आपला कान यांचा प्रत्यक्ष संबंध झाला पाहिजे असं शास्त्र सांगतं. म्हणून गुरुतत्व, त्यांची पुस्तकं, त्यांनी सांगितलं तत्वज्ञान हे सगळं मान्य आहे. आत्तासुद्धा रामदास स्वामींच्या चरित्रामध्ये हा प्रसंग आला आहे. तर रामदास स्वामी जेव्हा निजधामाला जायला निघाले तेव्हा कल्याण स्वामी आधी त्यांचे शिष्य होते आणि त्यावेळेला त्यांना दुःख झालं की उद्यापासून आपण, म्हणजे रामदास स्वामी तत्वरूपाने आहेतच, पण त्यांना आपल्या दृग्गोचर म्हणजे आपल्या चर्मचक्षुनी त्यांचं दर्शन घेता येणार नाही आपल्याला. असं जेव्हा कल्याण स्वामींच्या आणि बाकी सत्शिष्यांच्या त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांना दुःख झालं, विव्हल झाले, शोकविव्हल झाले. त्यांनी समर्थ रामदास स्वामींना विचारलं की आता तुम्ही निजधामाला जाणार आहात तर आम्ही कोणाच्या मार्गदर्शनाकडे कसं वागावं आम्ही? तेव्हा सांगतात, मी जरी तुमच्या प्रत्यक्ष नसलो तरी माझा दासबोध आहे, माझा मनोबोध आहे, त्या दासबोधाच्या मनोबोधाच्या रूपाने मीच आहे, मी काही वेगळा नाही, तर दासबोधाच्या मनोबोधाच्या रूपाने मी तुमच्यामध्ये आहे. म्हणजे जेव्हा साक्षात आपण त्यांच्याशी संवाद साधू शकत नाही तेव्हा त्यांनी सांगितलेला उपदेश, त्यांनी निर्माण केलेले ग्रंथ हेच आपल्याला मार्गदर्शक ठरणारे असतात. पण कुठेतरी जिवंत सद्गुरूची मात्र आवश्यकता आहे असं मला मनोमन वाटतं. आणि जिवंत सद्गुरू भेटण्याकरता आपली काहीतरी पूर्वपुण्याई असली पाहिजे. त्या पूर्वपुण्याई वाचून आपल्याला जिवंत सद्गुरू प्राप्त होत नाहीत.
आपण अतिशय छान सांगितलं. तर बरेचदा असं होतं की मनुष्य हा भटकत असतो, त्याला गुरु गुरुच्या शोधामध्ये तो भटकत असतो. तर माझा असा प्रश्न आहे की गुरु शिष्याला शोधतो का शिष्य गुरुला शोधतो? म्हणजे नेमकं होतं काय, कसा कसं काय घडतं हा सगळा मिलाप?
वा वा खूप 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 सुंदर प्रश्न आहे. पहिल्यांदा गुरु शब्दाचा अर्थ काय तो आपण बघू आणि मग आपण गुरुला शोधू शकतो का नाही याचा आपण विचार करू. तर गुरु शब्दाचा अर्थ आहे तर गुरु नावाचा एक ग्रह पण आहे, तर त्या गुरुला गुरु का म्हणतात?
हं, हं, हं.
तर तो सगळ्यात मोठा आहे म्हणून त्याचं नाव गुरु.
हं. हं.
तसं गुरु कोणाला म्हणायचं म्हणजे आता मंत्र तर बराच पुढे विषय आपण नंतर त्याचा विचार करू, आता आपला प्रश्न वेगळा आहे.
बरोबर. हां. हां. हो, हो. हां. हो, हो.
त्यामुळे गुरु कोणाला म्हणतात की ज्याला आपल्यापेक्षा जास्त येतं त्याचं नाव गुरु.
मग गुरु जर शोधायचा असेल तर आपल्यापेक्षा जास्त कोणाला येतं त्याला आपण शोधलं पाहिजे. मग शोधण्याकरता तिची परीक्षा घेतली पाहिजे.
हं, हं, हं.
आता परीक्षा घेताना ज्याला जास्त येतं तो परीक्षा घेतो का ज्याला कमी येतं तो परीक्षा घेतो? ज्याला जास्त येतं तो परीक्षा घेतो. गुरुला आपल्यापेक्षा जास्त येतं का कमी येतं?
आपल्यापेक्षा जास्त.
आपल्यापेक्षा जास्त येतं. मग आपल्यापेक्षा जास्त येणाऱ्या गुरुची आपण परीक्षा घ्यायची कशी, त्याला शोधायचं कसं, हा एक फार मोठा प्रश्न आहे. तर माऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय या स सगळ्यांच्या चरित्राचा जर आपण विचार करायला गेलो तर प्रामुख्याने तुकोबाराय. तर तुकोबारायांचे गुरु जे आहेत ते संत बाबाजी चैतन्य, ओतूर म्हणून गाव आहे तिथे त्यांची समाधी आहे.
बरोबर.
तर हे बाबाजी चैतन्य जगद्गुरु तुकोबारायांचे सद्गुरू. तर तुकोबाराय सांगतात की सापडविले वाटे जाता गंगा स्नाना मस्तकी तो जाणा ठेविला कर. म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय बाबाजी चैतन्यांना शोधायला गेले नाही तर बाबाजी चैतन्य शोधत सद्गुरू म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांकडे आले.
बरं, बरं, बरं.
म्हणून नियम असा आहे की आपण गुरुंना शोधायचं नाही, गुरु आपल्याला शोधत आले पाहिजे. माऊली ज्ञानोबारायांनी सुद्धा
मग साधना आपली चालू ठेवली पाहिजे आपण.
सांगतो तुम्हाला, त्याच्यामध्ये एक भाग असा आहे की गुरु भेटावे याच्याकरता आपण आपल्या भगवंताची प्रार्थना केली पाहिजे.
हं, हं, हं. हं.
ऐसी कर्मसाम्य दशा होज जेथ विरेशा तै सद्गुरू अपैसा भेटेची का. माऊली ज्ञानोबाराय फार सुंदर सांगतात, गुरु शोधण्याकरता तुम्ही प्रयत्न करू नका, गुरु शोधण्याकरता तुम्ही हिंडू नका. जर आपली कर्मसाम्य दशा म्हणजे आपली अशी पुण्य जर निर्माण झालं तर त्या पुण्य झालेल्या पुण्याईचा परिणाम सद्गुरू अपैसा, सद्गुरू आपल्याला शोधत शोधत येतो आणि आपल्याला भेटतो. आपण गुरूंना शोधायची गरज नाही. म्हणून गुरूंची भेट व्हावी ह्याच्याकरता हा शोध, ह्याची परीक्षा घे, त्याची परीक्षा घे, असं आपण करण्याची गरज नाही. पण हिंदीमध्ये एक म्हण आहे की गुरु पहचान के करना चाहिए, गुरु परीक्षा घेऊन केलं पाहिजे. ते कशा करता सांगतात, गुरु भेटण्याकरता ते नाही आहे, अयोग्य गुरुच्या पदरी आपण पडू नये म्हणून गुरुची परीक्षा घ्यायची.
हं, हं.
म्हणजे सद्गुरू आपल्याला परीक्षा घेऊन भेटत नाहीत, अयोग्य ठिकाणी आपण जाऊ नये ह्याच्याकरता पा पाणी पिओ छान के गुरु करो पहचान के, असं एक हिंदीमध्ये म्हण आहे. तर गुरुला परीक्षा का घ्यायची, तर आपण अयोग्य गुरुच्या पदरी पडू नये, किंवा <laughs> थोडंसं विनोदाने सांगायचं झालं तर अयोग्य गुरु आपल्या पदरी पडू नये <laughs> याच्याकरता ती परीक्षा आहे.
हं. हां, हां, हां. हां, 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 हां. खरं आहे.
पण खरा सद्गुरू जो आहे तर खरा सद्गुरू भेटण्याकरता आपण भगवत भक्ती केली पाहिजे, भगवंताला प्रार्थना केली, देवा मला गुरु भेटू दे, देवा मला गुरु भेटू दे, अशी आपण प्रार्थना केली पाहिजे.
हं.
आणि पुढचा एक भाग आहे की गुरु जर आपल्याला शोधत आले तर आपण उपलब्ध राहिलं पाहिजे. You should be available.
हं, हं.
जर आपण जर कुठे जाऊन बसलो तर गुरु आपल्याला शोधणार कसं, म्हणून गुरु आल्यानंतर आपण उपलब्ध राहिलं पाहिजे, ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्हाला आता या आत्ताची गोष्ट सांगतो, गुरु म्हणजे शिष्य गुरुला शोधत नाही, गुरु शिष्याला शोधतात.
हं, हं, हं.
तर माझे तीर्थरूप सद्गुरू साखरे महाराज, त्यांचं नाव किसन महाराज साखरे असं आता काही दिवसापूर्वी ब्रह्मलीन झाले.
हं, हं. बरोबर. हां. हां, हां.
तर त्यांचे शिष्य डॉक्टर विजय भटकर सर, ज्यांनी सुपर कम्प्युटर निर्माण केला, तर डॉक्टर विजय भटकर सर गुरुवर्य महाराजांकडे आले नाहीत, गुरुवर्य महाराज विजय भटकर सरांकडे गेले.
खरं आहे. हं, हं. बरं.
म्हणजे गुरु भटकर सर नेहमी म्हणतात की गुरु शोधत मला माझ्याकडे आले.
हां.
मी जे माझ्या आयुष्यामध्ये सत्कर्म केलं, जे चांगलं कर्म केलं, त्याचा परिणाम काय, गुरु माझ्याकडे शोधत आले.
हं, हं.
म्हणून आपण गुरु शोधाच्या भानगडीमध्ये पडू नये. गुरुप्राप्तीसाठी गुरु मिळावे आणि कोणचे गुरु, तर जीव ब्रह्मैक्य ज्ञानाचा उपदेश करणारे गुरु मला मिळावेत, याच्याकरता आपण भगवंताची प्रार्थना केली पाहिजे, आपण सत्कर्म केलं पाहिजे, काहीतरी पुण्य केलं पाहिजे आणि त्या पुण्यकर्माचा सत्कर्माचा परिणाम असा होतो की सद्गुरू आपल्याला भेटतात, आपल्याला गुरु शोधायची आवश्यकता नसते. म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांच्या चरित्रामध्येही असं आहे आणि आत्ता मी आपल्याला सांगितलं डॉक्टर भटकर सर आणि तीर्थरूप गुरुवर्य महाराज त्यांच्या चरित्रामध्येही असंच आहे. म्हणून गुरु शोधाचा आपण उपद्व्याप न करता आपण भगवंताची भक्ती करावी, सत्कर्म करावं, गुरु आपल्याला शोधत येतात.
तर परंपरेने अनेक प्रकारचे गुरु सांगितलेले आहेत, तर मग आपण गुरु किती केले पाहिजे किंवा एकच गुरु असला पाहिजे का अनेक गुरु असले पाहिजे, नेमकं ते एक मार्गदर्शन आपण करावं.
आता श्री गुरु दत्तात्रेयांचा जर विचार केला तर चोवीस गुरु त्यांनी केले असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर कसं आहे की शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी ह्याच्याविषयी फार सुंदर विचार सांगितला आहे. मंत्र तंत्र उपदेशिती ऐसे गुरु घरोघरी आहेत आयती, परी सद परी ब्रह्मवस्तू ते मेळवी तया ते सद्गुरू श्रीकृष्ण माने. गुरु अनेक आहेत पण सद्गुरू मात्र एक आहेत. म्हणजे प्रत्येक कला आहे, आता वाचनाची कला आहे, लेखनाची कला आहे, प्रत्येक कला आहे, या कला शिकण्याकरता अनेक गुरु आहेत, त्यांचं नाव गुरु आहे, पण सद्वस्तू म्हणजे चैत हां बरे बरेच बरेच प्रकार आहेत, पण ब्रह्मवस्तू जेव्हा ब्रह्मैक्य ज्ञान प्राप्त करून देणारा मात्र एकच सद्गुरू असतो आणि त्याचंच नाव सद्गुरू आहेत.
जे भिक्षा दीक्षा आणि जे गुरु म्हणतो आपण, हां.
बाकी सगळे काय आहेत, गुरु आहेत. आणि सद्गुरू म्हणजे कोणाला म्हणायचं, जे आपल्याला आपली खरी स्वतःची ओळख करून देतात ते सद्गुरू. आणि जे बाकी मंत्र तंत्र गणित इतिहास भूगोल अजून तुमची जीवनोपयोगी जेवढ्या कला आहे, ड्रायव्हिंग असेल, पोहणं असेल, सगळ्या कला शिकवणारे गुरु आहेत. आणि जे आपल्याला आपल्या स्वतःची ओळख करून देतात ते सद्गुरू आहेत आणि सद्गुरू मात्र एकच आहेत.
तर आज आपण बघितलं की महाराजांनी आपल्याला गुरु शिष्य परंपरेमधले अतिशय मौलिक असे विचार आपल्यासमोर मांडलेले आहेत आणि भविष्यामध्ये आपण त्यांच्याबरोबर अशाच काही विषय घेऊन चर्चा करणार आहोत. तर आपण जी आज आपल्या सर्व प्रेक्षकांना गुरु शिष्य परंपरेविषयी जी माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.